आकाशवाणी MUMBAI. नमस्कार, मी शैलेश मोहिते राष्ट्रीय बातम्या देत आहे. सर्वप्रथम सगळ्यांना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या शुभेच्छा. ठळक बातम्या. विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यात नारी शक्तीची सर्वात मोठी भूमिका असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. लखपती दिदी योजनेच्या दहा लाभार्थ्यांशी प्रधानमंत्र्यांचा संवाद. जगभरासह देशात आज महिला दिन साजरा. हा दिवस महिलांच्या योगदानाचा दिवस असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे गौरवोद्गार. रशियावर कठोर निर्बंध आणि शुल्क लादण्याचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा. आणि फिडे जागतिक ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धेत भारताचा ग्रँडमास्टर प्रणव व्यंकटेशला विजेतेपद. आणि आता बातम्या विस्तारानं. विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यात नारी शक्तीची सर्वात मोठी भूमिका असणार आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. नवसारीतल्या वन्सी बोरसी इथं प्रधानमंत्री मोदी लखपती दिदी संमेलनाला संबोधित करताना ते बोलत होते. या कार्यक्रमात एक लाख महिला उपस्थित होत्या. नारी शक्तीनं देशाच्या प्रगतीची कमान सांभाळली आहे. महिलांचा सन्मान ही समाज आणि देशाच्या विकासाची पहिली पायरी आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. माझ्या आयुष्यात मला कोट्यवधी माता भगिनींचा आशीर्वाद मिळाला, हे माझं भाग्य आहे. हे आशीर्वाद सर्वात मोठी प्रेरणा आहे, असंही मोदी यावेळी म्हणाले. लिज्जत पापड, अमूलसारख्या उद्योगातील महिलांच्या सहभागाचं त्यांनी कौतुक केलं. स्वयंसहायता गटाच्या सामर्थ्याला वाढवण्यासाठी सरकारनं या योजनेचा निधी पाच पटीनं वाढवला, असंही त्यांनी सांगितलं. दोन हजार चौदा नंतर देशात सर्वाधिक महिला मंत्रिपदी विराजमान झाल्या. दोन हजार एकोणीसमध्ये अठ्ठ्याहत्तर महिला खासदार निवडून आल्या. अंतराळ मोहिमा कार्यक्रमांमध्ये महिलांनी मोठं योगदान दिलं आहे. आज जगातल्या सर्वाधिक महिला वैज्ञानिक भारतात आहेत, याचा आपल्याला अभिमान आहे, असंही ते म्हणाले. जी सफल आणि जी मैत्री या दोन योजनांचा शुभारंभही त्यांनी यावेळी केला. तत्पूर्वी प्रधानमंत्र्यांनी आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्तानं आज गुजरातमधल्या नवसारी जिल्ह्यात लखपती दिदी योजनेच्या दहा लाख लाभार्थ्यांशी संवाद साधला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या महिन्याच्या अकरा आणि बारा तारखेला मॉरिशस दौऱ्यावर जाणार आहेत. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिवसाच्या समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. भारतीय संरक्षण दलाची तुकडीही यात सहभागी होणार आहे. या दौऱ्यात प्रधानमंत्री मोदी मॉरिशसचे राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांची भेट घेतील, तसंच उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशीही चर्चा करतील. प्रधानमंत्री या दौऱ्यात भारतीय समुदायाशी संवाद साधतील, तसंच सिव्हिल सर्व्हिस कॉलेज आणि एरिया हेल्थ सेंटरचं उद्घाटन करतील.
जागतिक महिला दिन आज सर्वत्र साजरा केला जात आहे. सर्व महिला आणि मुलींसाठी अधिकार, समान हक्क आणि सबलीकरण ही यंदाच्या महिला दिनाची संकल्पना आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हा दिवस महिलांचं योगदान आणि कर्तबगारीचा गौरव करण्याचा असून महिलांच्या विकासाच्या प्रवासात सर्व देशवासियांनी त्यांना साथ द्यावी, असं आवाहन राष्ट्रपतींनी यावेळी केलं. विकसित भारतासाठी महिलांच्या नेतृत्वाखालील विकास महत्त्वपूर्ण असल्याचं उपराष्ट्रपतींनी म्हटलं आहे. तर महिला सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारनं अनेक योजना आणि धोरणं आखली आहेत. देशभरातल्या महिलांना आपण नमन करत आहोत, असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. महिला दिनाच्या निमित्तानं आज नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नारी शक्ती से विकसित भारत या एकदिवसीय संमेलनाचं उद्घाटन झालं. महिलांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी महिला दिन साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधून सर्वांनी लिंगभाव समानतेचा सुधारणा घडवून आणण्याचा संकल्प करूया, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. महिलांच्या सक्षमीकरणासाठी सरकार विविध योजना राबवत असल्याचं राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या.
नारी शक्ति वंदन अधिनियम के द्वारा लोकसभा और विधानसभाओं में महिलाओं के लिए आरक्षण का प्रावधान उनके राजनीतिक सशक्तिकरण की दिशा में ऐतिहासिक कदम है। जमीनी स्तर पर महिलाओं को सशक्त बनाने के लिए स्वयं सहायता समूह से उन्हें जोड़ा जा रहा है। वे आर्थिक आत्मनिर्भरता प्राप्त करें, इसके लिए लखपति दीदी कार्यक्रम चल रहा है। नमो ड्रोन दीदी योजना भी महिलाओं के आर्थिक और तकनीकी सशक्तिकरण का माध्यम बने रही।
केंद्रीय महिला आणि बाल कल्याण मंत्री अन्नपूर्णा देवी या संमेलनात सहभागी झाल्या आहेत. या परिषदेनंतर उच्चस्तरीय पॅनेल चर्चा आणि तीन तांत्रिक सत्र होणार आहेत. महिला दिनानिमित्त विविध राज्यांमध्ये अनेक कार्यक्रम आयोजित केले आहेत. तसंच महिलांच्या योगदानाचा गौरव केला जात आहे. बिहारमध्ये विविध क्षेत्र, सरकारी पदं, पोलीस आस्थापना, पंचायत राज संस्था आणि इतर ठिकाणी महिला शक्तीचं वर्चस्व दिसून येत आहे. बिहारमध्ये पोलीस दलात तीस टक्के महिला कार्यरत असून सर्व राज्यांमध्ये हे प्रमाण सर्वाधिक आहे. तेलंगणामध्ये आज इंदिरा महिला शक्ती अभियानाचा आरंभ केला जाणार आहे. या माध्यमातून महिला बचत गटांची कामगिरी आणि महिला सक्षमीकरणासाठी भविष्यातल्या योजनांचं एकत्रीकरण केलं जाणार आहे. MAHARASHTRA तही महिला दिनानिमित्त विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आकाशवाणीचा वृत्तविभाग जागतिक महिला दिन अनोख्या रीतीनं साजरा करणार आहे. आज प्रसारित होणारी सर्व हिंदी आणि इंग्रजी बातमीपत्र महिला वृत्तनिवेदिकाच सादर करणार आहेत. याला काल मध्यरात्रीपासून सुरुवात झाली. वृत्त विभागाचा आजचा दिवसभराचा कारभारही महिला कर्मचारी वर्गच सांभाळणार असून महिला दिनानिमित्त आज रात्री एका विशेष चर्चासत्राचं प्रसारण केलं जाणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस, चित्रपट या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. युक्रेनसोबत शांतता करार होत नाही तोपर्यंत रशियावर कठोर निर्बंध आणि शुल्क लादण्यात येईल, असं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. रशिया युक्रेनवर दडपशाही करत असल्यानं हा निर्णय घेतल्याचं ट्रम्प यांनी सांगितलं. ट्रम्प हे मागच्या काही दिवसात रशियाची बाजू घेत होते, त्यामुळे त्यांच्या या वक्तव्यावर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मॉन्टेनेग्रो इथं काल झालेल्या फिडे जागतिक ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये अठरा वर्षीय भारतीय ग्रँडमास्टर प्रणव व्यंकटेशनं विजेतेपद पटकावलं. विश्वनाथन आनंद, पेंटाला हरिकृष्ण आणि अभिजित गुप्ता यांच्यानंतर प्रणव हा जागतिक ज्युनियर अजिंक्यपद जिंकणारा चौथा भारतीय ठरला आहे. दरम्यान झेक प्रजासत्ताक इथं झालेल्या प्रतिष्ठित प्राग बुद्धिबळ स्पर्धेत भारताच्या अरविंद चिथंबरमनं सुवर्णपदक पटकावलं. या विजयासह अरविंदचा समावेश जागतिक क्रमवारीत पहिल्या पंधरा खेळाडूंमध्ये झाला आहे. महिला प्रीमियर लीग क्रिकेटमध्ये काल लखनौ इथं झालेल्या सामन्यात गुजरात जायंट्स संघानं दिल्ली कॅपिटल्स संघाचा पाच गडी राखून पराभव केला. दिल्ली कॅपिटल्सनं दिलेल्या एकशे अठ्ठ्याहत्तर धावांचं आव्हान गुजरात जायंट्सनं तीन चेंडू शिल्लक असताना पूर्ण केलं. या विजयामुळे गुजरात जायंट्स संघ सात सामन्यातून आठ गुणांसह दुसऱ्या स्थानावर आहे, तर दिल्ली कॅपिटल्सच्या खात्यात आठ सामन्यातून मिळालेले दहा गुण आहेत. या स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि युपी वॉरियर्स यांच्यात सामना होणार आहे. MUMBAI इथं आयोजित केल्या जाणाऱ्या वेव्ज या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेच्या तयारीचा केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी काल MUMBI त आढावा घेतला. भारताच्या आध्यात्मिक वारशाला चालना देणं, देशाला जागतिक सामग्री केंद्र आणि निर्यातदार म्हणून स्थान देणं, बौद्धिक संपदा परिसंस्थेला चालना देणं आदी गोष्टींना चालना देण्यासाठी या परिषदेचं आयोजन केलं जाणार आहे. तसंच भारतीय माध्यमांची जागतिक उपस्थिती वाढवणं आणि मोठ्या आंतरराष्ट्रीय गुंतवणूक आकर्षित करणं यावर देखील या परिषदेत भर दिला जाणार आहे. जागतिक दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषद म्हणजेच वेव्ज मध्ये क्रिएट इन इंडिया चॅलेंज अंतर्गत टूथ टेल हॅकेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. याचा उद्देश थेट प्रक्षेपणामध्ये दिल्या जाणाऱ्या चुकीच्या माहितीच्या समस्येवर मात करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित उपाय विकसित करणं असा आहे. गेल्या वर्षभरात अंदाजे दोनशे पंचवीस कोटी आधार प्रमाणीकरणावर आधारित व्यवहार करण्यात आल्याची माहिती केंद्र सरकारनं आज दिली. इलेक्ट्रॉनिक्स आणि I T मंत्रालयानं जारी केलेल्या एका निवेदनात म्हटलं आहे की यावर्षी चौदा टक्के वाढीसह गेल्या महिन्यात सुमारे त्रेचाळीस कोटी ई केवायसी व्यवहार करण्यात आले. तसंच गेल्या महिन्यात सुमारे तेरा कोटी आधार फेस प्रमाणीकरण व्यवहार करण्यात आले. त्यामुळे बँकिंग, वित्त आणि इतर क्षेत्रांमध्ये प्रक्रिया अधिक सुरळीत, सुरक्षित आणि कार्यक्षम बनल्या आहेत. उत्तर आयर्लंडमध्ये स्थापन झालेल्या भारतीय दूतावासामुळे दोन्ही देशांमधले व्यापार, तंत्रज्ञान, उद्योग आणि शिक्षण क्षेत्रातले संबंध वृद्धिंगत होतील असा विश्वास परराष्ट्र व्यवहारमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी व्यक्त केला आहे. जयशंकर यांच्या हस्ते काल बेलफास्ट इथल्या भारतीय दूतावासाचं उद्घाटन करण्यात आलं.
MUMBAI नागपूर समृद्धी महामार्गावर आज सकाळी झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून सहा जण जखमी झाले आहेत. यवतमाळहून शिर्डीला जाणाऱ्या भाविकांच्या चार चाकीचं टायर फुटल्यानं ती मागून येणाऱ्या कारला धडकली. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यात नारी शक्तीची सर्वात मोठी भूमिका असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. लखपती दिदी योजनेच्या दहा लाभार्थ्यांशी प्रधानमंत्र्यांचा संवाद. जगभरासह देशात आज महिला दिन साजरा. हा दिवस महिलांच्या योगदानाचा दिवस असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे गौरवोद्गार. रशियावर कठोर निर्बंध आणि शुल्क लादण्याचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा. आणि फिडे जागतिक ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धेत भारताचा ग्रँडमास्टर प्रणव व्यंकटेशला विजेतेपद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. दुपारी तीन वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.